गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत तलाठी भरती दोन हजार सव्वीस जी एकूण सतराशे पदांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर यामध्ये जे न्यू अपडेट आलेलं आहे की ग्राम महसूल अधिकारी गट क चं पद एम पी एस सी मार्फत भरले जाणार आहेत, M P S C exam conduct करणार आहेत. समजा जर एक्झाम ती जर झाली ऑफलाईन स्वरूपामध्ये आणि एम पी एस सी मार्फत झाली तर कशा स्वरूपात होणार आहे, पेपर पॅटर्न कसा राहणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, पेपर दोन म्हणजे paper first, paper second, pre mains असेल का, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सध्या मेगा ऑफर चालू आहे वेगळ्या बॅचेसवरती, जसं की तलाठी भरतीची स्पेशल बॅच आहे, त्यासोबतच आरोग्य विभाग भरती असेल, ग्रामसेवक, कृषी सेवक या वेगळ्या बॅचेस आपण दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता देत आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, यामध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असतील, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तर या ठिकाणी लक्ष द्या की तलाठी भरती तुम्हाला जे अपडेट आलेलं होतं महसूल मंत्र्यामार्फत सतराशे पदे किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा भरली जाऊ शकतात, कारण तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला ज्यांचं रिटायरमेंट झालेली आहे ते सुद्धा पदे यामध्ये नवीन वर्षामध्ये ऍड होणार आहेत. आता कोणतीही परीक्षा गट ब च असेल म्हणजे गट ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी असेल किंवा ग्रुप एचे जे काही एक्झाम कंडक्ट होतात त्या प्री मेन्स आणि ज्यांना स्किल टेस्ट आहे त्यांची स्किल टेस्ट, ज्यांना इंटरव्ह्यू आहे त्यांचा इंटरव्ह्यू या ठिकाणी एम पी एस सी मार्फत घेतला जातो. मग तलाठी सुद्धा ग्रुप सी ची प गट क चं पद आहे तर याचे सुद्धा पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण तर जर राज्यभरामधनं आपण जर पाहायला गेलो तर सा बारा ते तेरा लाख म्हणजे मागच्या वेळेस जी जाहिरात आलेली आहे तेवढे फॉर्म या ठिकाणी आलेले होते. तर या जी परीक्षा आहे ही ऑफलाईन स्वरूपामध्ये म्हणजे एम पी एस सी मार्फत कोणतीच एक्झाम ऑनलाईन स्वरूपामध्ये कंडक्ट केली जात नाही, कारण तर तेवढा विद्यार्थ्यांचा क्राऊड पाहता जी काही टी सी एस असेल किंवा I B P S company मार्फत ते एक्झाम वेगळ्या सीटमध्ये सकाळ दुपार संध्याकाळ आठ दिवसा आठ दिवस म्हणजे एका पदाची परीक्षा आठ दिवस चालते, तसं या ठिकाणी केलं जात नाही. म्हणजे वेगवेगळ्या पेपर किंवा असं काहीही या ठिकाणी नसतं. तर एकाच दिवशी तुमची पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. तर त्या दृष्टीने आपण M P S C pattern कसा आहे, प्रश्नाचा दर्जा कसा आहे, म्हणजे मीडियम टू हार्ड लेवल आहे का हार्ड, म्हणजे तुम्ही काय करणं गरजेचं आहे की दोन हजार तेरा दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचे, ओके, चोवीस पर्यंत आता सध्या एक्झाम झालेले आहेत, पंचवीसच्या एक्झाम आता सव्वीस मध्ये होणार आहेत. तर तुम्हाला हे सगळे पी वाय क्यू प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर वेगळ्या पदाचे. असं नाही की तुम्ही आता P S I S T आयचं करत नाही, परंतु तोच सिलेबस तलाठी परीक्षेकरिता आहे. म्हणजे प्री एक्झामचा जो सिलेबस आहे तो तुमचा जी के कंप्लीट करणार आहे आणि जो मेन आहे, मेन एक्झामला मराठी इंग्लिश आहे, मॅथ रिझनिंग हे विषय तुमचे कव्हर होणार आहे. मग एक आयडिया येऊन जाणार आहे आपल्याला, कारण की या ठिकाणी आता I B P एसने एक्झाम घेतली तर पाच ऑप्शन आहेत, परंतु एम पी एस सी मध्ये सुद्धा आता पाचच ऑप्शन म्हणजे सर्कल नवीन वर्षापासून सुरू करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता बघा एक दोन तीन चार आणि हे पाच. तर पहिला प्रश्न आहे, तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह केला किंवा नाही केला, समजा करणार नसाल, ते आउट ऑफ बॉक्स असेल किंवा तुम्हाला येणार नाही, तर तुम्ही पाचव्या नंबरचा सर्कल डार्क करणे गरजेचं आहे की किती अटेम्प्ट करताय तुम्ही, ही नवीन पद्धती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग चारास एक हा रेशो या ठिकाणी प्रत्येक परीक्षेला सरळसेवेला सुद्धा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. म्हणजे आता ज्या काही दोन हजार पंचवीस मध्ये एक्झाम झालेल्या आहेत त्यांचे सुद्धा, म्हणजेच चारास एक म्हणजे पंचवीस जर प्रश्न चुकले आपले तर चारा पंच वीस म्हणजे पाच प्रश्नांचे, म्हणजे एक प्रश्न दोन गुणांकरिता असतो, पाच दोन्ही दहा, दहा मार्क तुमचे मिळालेल्या गुणामधनं वजा होणार आहेत. ओके, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. जे विद्यार्थी ऑलरेडी एम पी एस सी मार्फत एक्झाम म्हणजे एम पी एस सीची तयारी करत होते त्यांना काही अवघड जाणार नाही, परंतु जे प्युअरली सरळ सेवेचे आहेत, सरळ सेवेकरिता तयारी करत होते आतापर्यंत, तलाठी असेल, कृषी सेवक, ग्रामसेवक, तर या साऱ्या विद्यार्थ्यांनी यांचा पेपर पॅटर्न असेल, डिफिकल्टी लेवल सगळं एकदा चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला फक्त हे पी वाय क्यू मधनंच समजून येईल. आणि आपण किती मार्क मिळू शकतो. सेकंड पेपर पूर्ण मराठी इंग्लिशचाच आहे, त्यामध्ये सुद्धा दोन पेपर आहेत, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड. पेपर फर्स्ट हा मराठी इंग्लिश आणि पेपर सेकंड जी केचा आहे. ओके, हे दोन्ही पेपर तुम्ही सॉल्व्ह करा आणि किती मार्क पडतायत, पन्नास प्रश्न इंग्लिश आणि पन्नास प्रश्न मराठीचे, तर ते एकदा बघायचे आहेत. ओके, त्यानंतर आपला अभ्यास किती कमी आहे, आपल्याला किती गरज आहे अभ्यासाची, तर त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता या ठिकाणी तज्ज्ञ फॅकल्टी उभी, तज्ज्ञ फॅकल्टी अवेलेबल असणार आहे. त्या बॅचेस सुद्धा आपण चालू केलेल्या आहेत एक फेब्रुवारीपासून. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता तलाठी भरतीकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही संपर्क करणे गरजेचं आहे. ठीक, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे. अजून जर काही प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. ठीक आहे, thank you.